मतदानाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं निवडणुकीसाठीच्या घडामोडींना वेग येऊ लागलाय. देशभरातील अनेक लढतींकडे देशाचं लक्ष लागलंय. अशीच एक लढाई आहे ती baramati lok sabha मतदारसंघाची. सध्या baramati lok sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे आणि महायुतीकडून sunetra pawar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. baramati lok sabha मतदारसंघातील निवडणुकीसाठी 12 मार्च ते 19 एप्रिलच्या कालावधीत उमेदवारांना अर्ज भरण्याची मुभा देण्यात आली आहे. अशात आता महायुतीच्या उमेदवार sunetra pawar 18 एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार असल्याचं समोर आलंय. मात्र बारामती लोकसभेसाठी महायुतीकडून अजित पवारांच्या नावे डमी फॉर्म घेण्यात आल्याचंही समोर आलंय. त्यामुळे आता कोणत्याही कारणांमुळे sunetra pawar निवडणूक लढण्यास पात्र ठरले नाहीत तर ajit pawar baramati lok sabha मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात. मात्र डमी फॉर्म म्हणजे नेमकं काय आणि कोणत्या शक्यतेमुळे baramati lok sabha मतदारसंघात supriya sule विरुद्ध ajit pawar असा थेट सामना होऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute MIT School of Government presents जागर लोकशाहीचा.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच डमी फॉर्मचं प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊ. महत्त्वाच्या जागांवर उमेदवारी अर्ज भरताना राजकीय पक्ष खबरदारीचा पर्याय म्हणून डमी उमेदवारी अर्ज भरून ठेवतात. काही कारणानं मुख्य उमेदवाराचा अर्ज पडताळणीत बाद ठरल्यास त्या जागेवर पक्षाकडून उमेदवारच नाही अशी परिस्थिती ओढवू नये यासाठी डमी उमेदवाराचा अर्ज भरला जातो. रामटेक लोकसभा मतदारसंघात जे यावेळी झालं ते यासाठीचं उत्तम उदाहरण आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या चिन्हावर रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र अर्ज दाखल केल्यानंतर रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवत त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. अशा परिस्थितीत मुख्य उमेदवाराचा अर्ज रद्द झाल्यास पक्षाकडून पर्याय म्हणून डमी उमेदवारी अर्ज भरून ठेवला जातो. खास करून प्रतिष्ठेची लढत असलेल्या मतदारसंघांमध्ये डमी उमेदवार वापरला जातो. डमी उमेदवार मुख्य उमेदवाराच्या तोडीस तोड असतो. मुख्य उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यास डमी उमेदवाराला निवडणूक लढवावी लागते. त्यामुळे डमी उमेदवार विजयाची खात्री असावा लागतो. आता येऊ मूळ मुद्द्याकडे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदा होत असलेल्या निवडणुकीत baramati lok sabha निवडणुकीवर देशाचं लक्ष लागलंय. बारामतीतील लढाई ही sharad pawar आणि ajit pawar या दोघांसाठीही प्रतिष्ठेची लढाई आहे. एकीकडे शरद पवारांकडून supriya sule या बारामतीची खिंड लढवणार आहेत, तर अजित पवारांनी त्यांची पत्नी sunetra pawar यांना मैदानात उतरवलंय.
विशेष म्हणजे सुप्रिया सुळे याआधी 3 वेळा बारामतीतून खासदार म्हणून निवडून आल्यात, तर सुनेत्रा पवार मात्र पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशा परिस्थितीत सुप्रिया सुळे यांचा अर्ज बाद होण्याचं कोणतंही कारण दिसत नाही. अर्ज बाद होण्याचा धोका पहिल्यांदाच निवडणूक लढवत असलेल्या सुनेत्रा पवारांना आहे. अशा परिस्थितीत सुनेत्रा पवारांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यास महायुतीला आणि राष्ट्रवादीला सुप्रिया सुळेंच्या तोडीस तोड उमेदवार देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे स्वतः अजित पवारांनीच आपल्या विधानांवरून बारामती लोकसभेची लढाई प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळंच सुनेत्रा पवारांचा अर्ज रद्द झाल्यास सुळेंना आव्हान देण्यासाठी स्वतः अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. याच कारणानं राष्ट्रवादीकडून अजित पवारांच्या नावे डमी अर्ज घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे आणि सचिन दोडके यांनी अर्ज घेतल्यात, तर बहुजन समाज पार्टी, देश जनहित पार्टी, अखिल भारतीय जनता दल, रिपाई आदी राजकीय पक्षांच्या उमेदवारांनीही बारामती लोकसभेसाठीचे अर्ज घेतले असल्याची माहिती बारामती निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. सध्या सुनेत्रा पवारांचा प्रचार दणक्यात सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच सुनेत्रा पवार विविध गाव भेटी घेताना दिसत आहेत. 18 एप्रिलला सुनेत्रा पवार निवडणूक अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी अजित पवार यांच्यासह देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत बारामती लोकसभेची लढाई चांगलीच प्रतिष्ठेची झाल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी अजित पवारांच्या विधानाला प्रत्युत्तर देताना सुप्रिया सुळे या ओरिजिनल पवार असल्याचं विधान केलं होतं. यावरून शरद पवारांना पुन्हा एकदा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्टीकरण द्यावं लागलं. अशा परिस्थितीत ननंद विरुद्ध भाऊजाई हा सामना चुरशीचा होणार हे स्पष्ट झालंय. ज्या पवार कुटुंबानं गेल्या 5.5 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दबदबा ठेवला, कौटुंबिक नाती किती महत्त्वाची आहे हे प्राधान्यानं दाखवून देण्याचा प्रयत्न केला, राजकारण घरापर्यंत कधी येऊ दिलं नाही, ते कुटुंब आज पूर्णपणे राजकारणामुळे विभागलं गेलंय. अजित पवार यांनी बंडाळी केल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांच्या वाट्याला गेलंय. त्यामुळे बारामतीतील लढाई ही पहिल्यांदाच या सर्व घडामोडींनंतर असणार आहे. त्यामध्ये आता थेट बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत म्हणण्यापेक्षा अजित पवार विरुद्ध sharad pawar अशी राजकीय अस्तित्वाची आहे. यामध्ये सरस कोण हे जनता ठरवणार आहे. याविषयीचं तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.